आता आपण सर्व करून घेऊया भाजी. अशी मस्त झालेली आहे भाजी. तुम्ही पोळीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता, खूप छान लागते. तुम्ही हे टिफिनला सुद्धा मुलांच्या किंवा तुम्ही ऑफिसच्या टिफिनला सुद्धा ही भाजी नेऊ शकता, खूप छान लागते. तुम्ही सुद्धा नक्की एकदा करून बघा. नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत मटार फ्लावरची भाजी. तर त्यासाठी मी इथं एक वाटी मटार घेतलेला आहे. कपानंसुद्धा एक कप मटार आहे, ताजा फ्रेश मटार आहे. सध्या मटारचं सीझन आहे, मार्केटमध्ये खूप सारा ताजा मटार भेटतो. तर इथं मी अडीचशे ग्राम फ्लावर घेतलेला आहे, असे जाड जाड तुकडे करून घेतलेले आहेत. स्वच्छ धुवून घेतलेला आहे मी मिठाच्या पाण्यामध्ये हा फ्लावर. इथं मी मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे, एक गड्डी लसूण घेतलेला आहे, एक इंच आलं घेतलेलं आहे, पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. इथं दोन चमचे मी पांढरे तीळ घेतलेले आहेत, तीन चमचे सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, एक चमचा जिरे घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, चिमूटभर हिंग घेतलेला आहे, एक चमचा धना पावडर घेतलेले आहे आणि चवीपुरतं मीठ लागणार आहे आपल्याला. सुरुवातीला आपल्याला मटार आणि फ्लावर उकळत्या पाण्यात दोन मिनटं आपल्याला हे बॉईल करून घ्यायचं आहे. मी इथं पातेल्यात एक लिटर पाणी ठेवलेलं आहे. पाणी आपलं उकळलेलं आहे. यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर आपल्याला एकदा हलवून घ्यायचं आहे याला. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे फ्लावर. त्यानंतर मटारसुद्धा यामध्येच घालायचे आहेत आपल्याला. आता आपल्याला हे दोन ते तीन मिनिट बॉईल करून घ्यायचे आहेत मटार आणि फ्लावर. आपल्याला जास्त पण बॉईल करायचे नाही, दोन ते तीन मिनिटच बॉईल करून घ्यायचे आहेत आपल्याला. दोन ते तीन मिनिट आपण हे फ्लावर आणि मटर बॉईल करून घेतलेले आहेत. आपल्याला जास्त पण बॉईल करायचे नाहीत, अगदी दहा टक्केच आपण हे बॉईल करून घेतलेले आहेत. आता आपण एका ह्या चाळणीमध्ये काढून घ्यायचं आहे आपल्याला मटार आणि फ्लावर. मी इथे एक चाळणी घेतलेली आहे, यामध्ये आपल्याला मटार आणि फ्लावर काढून घ्यायचे आहे चाळणीमध्ये. अशा प्रकारे आता आपल्याला हे साईडला ठेवायचं आहे आणि आपल्याला आता मसाला भाजून घ्यायचा आहे सुरुवातीला. इथं मी एक पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये आपल्याला आता तीळ आणि हे खोबरं भाजून घ्यायचं आहे.
अगोदर थोडेसे आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहे, तर नंतर आपल्याला खोबऱ्याचा किस घालायचा आहे. यामध्ये खोबरं लगेचच भाजलं जातं. थोडेसे गरम झालेले आहेत आपले तीळ. यामध्येच आता आपल्याला खोबरंसुद्धा घालायचं आहे. आता आपल्याला खोबरं आणि तीळ व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. खोबरं आणि तीळ आपले व्यवस्थित भाजलेले आहेत. तर आता आपण काढून याला थोडंसं थंड करून घेऊया. असे मस्त भाजलेले आहेत. खोबरं आणि तीळ आपले व्यवस्थित थंड झालेले आहेत. तर एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेले आहेत मी. आता यामध्ये घालायचं आपल्याला आलं, लसूण, मिरची. मिरचीचे मी असे तुकडे करून घेतलेले आहेत, म्हणजे मग लवकर बारीक होते. यामध्ये घालायचे आपल्याला कोथिंबीर. आता आपल्याला हे न पाणी घालता त्याचं वाटण करून घ्यायचं आहे मिक्सरमधून. अशा प्रकारे मी न पाणी घालता याचं वाटण करून घेतलेलं आहे. असं मस्त वाटण झालेलं आहे. इथं मी परत तोच पॅन ठेवलेला आहे. त्यामध्ये घालायचे आपल्याला दोन ते तीन चमचे तेल घालायचं आहे. तेल घातलेलं आहे. तर यामध्ये घालायचे आपल्याला सुरुवातीला जिरे. जिरे आपल्याला व्यवस्थित फुलू द्यायचे आहेत. त्यानंतर घालायचं आपल्याला यामध्ये हिंग, हळद. त्यानंतर आपण बनवून घेतलेलं वाटण घालायचं आपल्याला. आता गॅस मिडियम ठेवून आपल्याला हे दोन ते तीन मिनिट हे वाटण परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. व्यवस्थित परतायचं आहे आपल्याला हे वाटण. दोन ते तीन मिनिट मी हे वाटण परतून घेतलेलं आहे. यामध्ये आपण पाणी घातलं नव्हतं, त्यामुळं लगेचच परतलं गेलेलं आहे वाटण आपलं. आता यामध्ये घालायचं आपल्याला धना पावडर. त्यानंतर थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे. मिक्सरच्या भांड्यात थोडासा मसाला राहिला होता, त्यामध्ये मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर सुद्धा आपल्याला हे एक ते दीड मिनिट वाटण परतून घ्यायचं आहे.
असं मस्त आपलं वाटण परतून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. याचा सुगंधसुद्धा खूप छान येत आहे या वाटणाचा आणि याला तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला फ्लावर आणि मटार बॉईल करून घेतलेले घालायचे आहेत. आता खालच्या मसाल्यामध्ये आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आता यामध्ये घालायचे आपल्याला अर्धा ग्लास गरम पाणी, गरमच पाणी घालायचं आपल्याला. परत एकदा आपल्याला व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला जास्त पाणी घालायचं नाही, थोडंसंच पाणी घातलेलं आहे मी. आपल्याला जास्त रस्सा बनवायचा नाही आहे. आता यामध्ये आपल्याला सगळ्यात शेवटी मीठ घालायचं आहे. मीठ आपण अगोदरसुद्धा बॉईल करताना घातलेलं होतं, त्यामुळे मीठ आपल्याला थोडंसं कमीच घालायचं आहे. परत एकदा आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. मीठ घातल्यानंतर अशा प्रकारे केलेली भाजी खूप छान लागते. तुम्ही टिफिनलासुद्धा किंवा मुलांच्या डब्यालासुद्धा देऊ शकता किंवा ऑफिससाठी टिफिनलासुद्धा हे भाजी नेऊ शकता. खूप छान लागते आणि करायलासुद्धा फार सोपी रेसिपी आहे. असा मस्त कलर आलेला आहे आपल्या भाजीला. आता यावर आपल्याला झाकण ठेवून मीडियम गॅसवर दोन ते तीन मिनिट भाजी शिजवून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनिट आपण भाजी शिजवून घेतलेली आहे. तर आपण चेक करू. आपलं फ्लावरसुद्धा शिजलेलं आहे. आपल्याला जास्त फ्लावर शिजवायचं नाही, कच्चंच ठेवायचं आहे. थोडंसं कच्चंच आपल्याला फ्लावर ठेवायचं आहे, म्हणजे चवीला छान लागतं हे कच्चं फ्लावर. फ्लावर आपल्याला जास्त शिजवायचं नाही. अशी मस्त झालेली आहे आपली भाजी. तर व्यवस्थित आपली भाजी तयार झालेली आहे. तर आता आपण खाली काढून घेऊया. तुम्ही बघू शकता झटपट अशी आपली मटार फ्लावरची भाजी तयार झालेली आहे. खायला खूप टेस्टी लागते आणि करायलासुद्धा फार सोपी रेसिपी आहे. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की एक लाईक करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.